जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022च्या अनुषंगाने ज्या उमेदवारांची सध्या बघा या ठिकाणी निवड झाली आहे, तर ते आपापल्या शाळेवर आपापल्या जिल्हा परिषदमध्ये जे काही रुजू आहे तर ते सध्या बघा झालेले आहे. आता 2022मध्ये जे काही पदभरती सध्या बघा झाली होती TET 2च्या अनुषंगाने, तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही TET जे सध्या अपात्र उमेदवार म्हणजे TET फ्रॉडमधले जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांसंदर्भात परिपत्रकं आहे, GR आहे, तर ते सध्या बघा निर्गमित करण्यात आले होते. आता ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांची TET fraud लिस्टमध्ये सध्या बघा नाव असेल आणि अशा उमेदवारांची TET 2022च्या जी काही पदभरती झालेली आहे तर त्या पदभरतीमध्ये सध्या बघा निवड जर झाली असेल तर अशा उमेदवारांना ज्या काही नियुक्ती आहे तर त्या नियुक्त्या त्या ठिकाणी थांबवण्यात आल्या होत्या. आता त्याच्यामध्ये TETमध्ये ह्या ठिकाणी बघा फ्रॉड लिस्टमध्ये जरी नाव असलं तरी त्या उमेदवारांनी जी काही सेंट्रलची CTET परीक्षा आहे तर ती सध्या बघा उत्तीर्ण केली होती. तर त्या अनुषंगाने त्यांना जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती मिळावी ह्या अनुषंगाने त्यांनी जे काही सध्या माननीय कोर्टामध्ये देखील जी काही याचिका आहे तर ती याचिका सध्या दाखल करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही शिक्षक पात्रता परीक्षा 2019मधील गैरप्रकाराच्या अनुषंगाने सध्या जे काही उमेदवार होते तर त्या उमेदवारांना 2022च्या पदभरतीमध्ये आता जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती सध्या मिळणार आहे. परंतु त्याआधी त्यांचं जे काही संपूर्ण व्हेरिफिकेशन आहे तर ते सध्या बघा होणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी 29 ऑगस्ट 2025ला महत्त्वाचं हे जे पत्र आहे शालेय शिक्षण विभागाने सध्या इथं निर्गमित करण्यात आलं आहे. आता ह्या पत्रामध्ये संपूर्ण माहिती आहे तर ती सध्या आपण बघूया. तर हे पत्र बघा या ठिकाणी प्रति शिक्षण आयुक्त महोदया ह्यांना सध्या बघा देण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा TET 2019 परीक्षेतील गैरप्रकाराशी संबंधित उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत अशा पद्धतीचा हे विषयाचं पत्र आहे. आता इथं जर संदर्भ घेतले तर संदर्भ ह्या ठिकाणी 8 संदर्भ बघा ह्या इथं देण्यात आले आहे. त्याच्यामध्ये पत्र असेल, याचिका संदर्भात ह्या ठिकाणी जे काही महत्त्वाचे पत्र आहे त्याच्यामध्ये खंडपीठ औरंगाबाद असेल, त्यानंतर उच्च न्यायालय मुंबई असेल, खंडपीठ नागपूर असेल, त्यानंतर या ठिकाणी उच्च न्यायालय मुंबई यांचे जे काही आदेश आहे तर ते आदेशाचं आणि याचिकेसंदर्भात इथं संदर्भ देण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया का नेमकं काय विषय आहे. तर इथं बघा, महोदय, शिक्षक पात्रता परीक्षा 2019मधील गैरप्रकाराच्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर पुणे येथील दाखल असलेल्या जो काही इथं नंबर देण्यात आला आहे, या प्रकरणी झालेल्या तपासात ज्या उमेदवारांची नावे आढळून आली आहे, ज्यांची CTET अथवा ह्या ठिकाणी बघा B.Ed या आधारावर TET 2022 ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे व ज्यांनी शिक्षण सेवक पदावर नियुक्ती ह्या ठिकाणी मिळाली आहे म्हणून माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या ह्या ठिकाणी निर्णय पारित झाला आहे, अशा उमेदवारांच्या संदर्भातील खालीलप्रमाणे कार्यवाही सध्या बघा करण्यात यावी. आता इथे जे 2022च्या पदभरतीमध्ये या ठिकाणी फक्त D.Ed किंवा जे CTET परीक्षा आहे सेंट्रलची ती पास असलेले उमेदवार सध्या परीक्षेत या ठिकाणी प्रविष्ट झाले होते आणि त्यांना चांगले मार्क मिळाले आणि ते जे उमेदवार आहेत तर ते शिक्षण सेवक या पदावर नियुक्ती मिळावी अशा पद्धतीचे सध्या बघा जी काही उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली जी याचिका आहे तर त्या याचिकेचा निर्णय पारित ह्या ठिकाणी बघा झाला आहे आणि अशा उमेदवारांना जे सूचनेखालील सूचनेप्रमाणे बघा कार्यवाही त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती इथं मिळणार आहे, परंतु कशी मिळणार तर त्यासाठी इथं पॉईंट नंबर 2 मध्ये सध्या सांगण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये बघा सर्व उमेदवारांच्या बाबतीत स्वतंत्रपणे सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्याकडून चारित्र्य पडताळणी अहवाल प्राप्त करून घेण्यात यावा. नंतर ह्या ठिकाणी बघा नियुक्ती प्राधिकारी यांनी यासाठी आवश्यक तो पाठपुरावा करावा. उमेदवारावर गुन्हा नोंदवण्यात आल्याचे अथवा त्यास सह आरोपी केले असल्याबाबत अहवाल प्राप्त झाल्यास त्यास नियुक्ती देण्यात येऊ नये. उमेदवारावर अद्यापही गुन्हा नोंदवण्यात आला नाही अथवा त्यास सह आरोपी करण्यात आले नाही असा अहवाल प्राप्त झाल्यास या पत्रासोबत जोडलेल्या नमुन्यात जे काही शपथपत्र आहे तर ते उमेदवाराने सादर केल्यास त्या शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करण्यात यावी. अशा पद्धतीचं जे काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा इथं होणार आहे. आता जे उमेदवार सिलेक्टेड झाले आहेत 2022च्या पदभरतीमध्ये तर त्यांना या ठिकाणी जे काही अहवाल आहे तर तो अहवाल सध्या बघा इथं जो असेल तर तो सादर होणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी जे काही चारित्र्य पडताळणी आहे तर ती चारित्र्य पडताळणी अहवाल जो आहे तर तो हा खूप महत्त्वाचा बघा असणार आहे. आता चारित्र्य पडताळणी अहवालमध्ये त्यांच्या जो काही सध्या बघा कोणत्याही प्रकारचं जर त्यांच्यावर जो आरोप असेल तर तो आरोप सध्या नसेल तर त्यांना जे शपथपत्र आहे तर ते शपथपत्र सादर केल्यानंतर ह्या ठिकाणी बघा शिक्षण सेवक पदावर त्यांची नियुक्ती आहे तर ती नियुक्ती संदर्भात कार्यवाही ह्या ठिकाणी जी काही नियुक्ती प्राधिकारी आहे तर ते सध्या बघा त्या ठिकाणी करणार आहे. आता याच्यामध्ये TET फ्रॉडमध्ये उमेदवार सध्या बघा होते TET fraud लिस्टमध्ये 2019च्या, परंतु हे उमेदवार परत जी काही सेंट्रलची CTET परीक्षा आहे तर ती सध्या बघा उत्तीर्ण झाले होते आणि त्या CTET परीक्षेच्या क्वालिफिकेशनवर जी काही TET 2 प्रकार ह्या ठिकाणी बघा 2 जी परीक्षा आहे TET 2 तर ती परीक्षा दिली, त्याच्यामध्ये चांगले मार्क मिळाले आणि जे काही मेरिट लिस्ट असेल तर त्या मेरिट लिस्टमध्ये ते उमेदवार लागले आहे. तर अशा उमेदवारांना आता ह्या ठिकाणी पडताळणी अंती जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती सध्या बघा त्यांचं जे काही चरित्र पडताळणी अहवाल जो प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर ते त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आरोप त्या ठिकाणी सिद्ध नसेल तर त्या उमेदवारांना जे काही महत्त्वाची जी नियुक्ती आहे तर ती नियुक्ती सध्या बघा इथं मिळणार आहे. तर ही एक प्रक्रिया या ठिकाणी बघा होणार आहे. तर जे जे उमेदवार सध्या होते तर त्या उमेदवारांचं या ठिकाणी संपूर्ण जे काही शपथनामा असेल, नमुना असेल तर तो देखील इथं बघा देण्यात आला आहे. ह्याच्यामध्ये जे काही संपूर्ण तुमचं शपथपत्राचा जो नमुना आहे अशा पद्धतीचं जे असेल तर सध्या इथं बघा भरून संपूर्ण जी काही ना हरकत प्रमाणपत्र आहे तर ते इथं बघा ह्या ठिकाणी मिळणार आहे. आता ही प्रक्रिया लवकरात लवकर इथं जे काही नियुक्ती प्राधिकारी असेल तर त्यांच्या वतीने इथं पूर्ण होणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही 2022ची जी काही शिक्षक भरती आहे त्याच्यामध्ये बहुतेक उमेदवार आहे तर त्यांचं सध्या सिलेक्शन झालं होतं, परंतु या ठिकाणी TET fraud संदर्भात जे काही 2019मध्ये प्रकरण या ठिकाणी आलं होतं त्याच्यामध्ये नावं असल्यामुळे त्यांची जी नियुक्ती आहे तर ती इथं कुठंतरी रखडली होती. परंतु ह्याच्यामध्ये जी काही याचिका आहे तर त्या याचिकेच्या अनुषंगाने त्यांची जी काही पुढील जो तपास असेल किंवा पुढील जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही त्या ठिकाणी झाल्यानंतर ह्या ठिकाणी जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा पुढे होणार आहे. तर आताच्या घडीला जे जे उमेदवार मेरिटमध्ये होते ज्यांची नियुक्ती सध्या रखडलेली होती तर त्यांना अशा प्रकारे जी काही प्रक्रिया आहे तर ती झाल्यानंतर नियुक्ती जी असेल तर ती नियुक्ती मे बी इथं मिळू शकते. तर हे एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र शिक्षक भरतीच्या अनुषंगाने होतं. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकतात. ह्या संदर्भात काही तुम्हाला ह्या ठिकाणी बघा समस्या असेल, काही तुमच्या कमेंट असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.